खात्यात येण्यापूर्वी या गोष्टी करा, नाहीतर चार हजार पाचशे रुपये विसरा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा होणार आहे. सतरा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे या दिवसाला अवघे दोन चार दिवस उरले आहेत. त्यामुळे तिसरा हप्ता खात्यात येण्यापूर्वी काही गोष्टींची दक्षता घेणे खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर तुम्हाला योजनेचे पैसे गमावून बसावे लागतील. त्यामुळे नेमकं काय करायचं हे जाणून घेऊयात. तुम्ही अर्ज केला असेलच आणि तो मंजूर देखील झाला असेल, पण नुसता फॉर्म भरून तुमचे पैसे येणार आहेत का? जर त्याचे उत्तर नाही असे आहे. यामागचे कारण म्हणजे तुम्हाला फॉर्म भरण्यासोबत आणखीन अनेक गोष्टी कराव्या लागणार आहेत, ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. जसे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत ज्यावेळेस आपण अर्ज करतो त्यावेळेस आधार कार्डशी संबंधित माहिती अर्जात भरतो आहे. यासोबतच बँक तपशील देखील जोडतो. या सगळ्या गोष्टी भरत असताना अर्जाच्या व्यतिरिक्त काही गोष्टी आपल्याला आणखीन कराव्या लागतात. त्या गोष्टी म्हणजे तुमच्या आधार कार्डशी मोबाईल नंबर जोडलेला असणे, तसेच तुमच्या आधार कार्डशी तुमचं बँक चालू बँक खातं जोडलेले असणे हे देखील महत्त्वाचे आहे. त्यामुळे जर तुम्ही अर्जात भरलेले बँक अकाउंट आधारशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. जर तुमचं बँक अकाउंट आधारशी लिंक नसेल तर सर्वात आधी अर्ज भरल्यानंतर किंवा भरण्याआधी बँकेत जा आणि बँकेला आधार लिंक करून घ्या. काही दिवसातच बँका तुमचं अकाउंट आधारशी लिंक करून देतात. तसेच जो तुमचे जुने अकाउंट लिंक असेल तर ते देखील काढून त्या जागी नवीन अकाउंट ॲड करता येणार आहे. ही प्रक्रिया जर तुमची झाली असेल तर तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. बँक अकाउंटसोबत तुमचा मोबाईल नंबरही झटक्यात आधारशी लिंक करता येतो. कोणत्याही आधार सेंटरवर गेल्यावर तुमचा नंबर आधारशी लिंक होणार आहे. फक्त लिंक होण्यासाठी दोन दिवसाचा कालावधी लागतो. त्यामुळे ही दोन कामे तुमची झाली की तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर पैसे जमा व्हायला जास्त वेळ लागणार नाही.